सामान्य जनतेने देवाधर्माच्या नावांनी लोकांना लुबाडणाऱ्या भोंदू बाबा बुवा महाराज यांच्यापासून सावध होणे गरजेचे आहे. त्यांच्या नादी न लागता आपण आपल्या कर्तृत्वावर, श्रमावर विश्वास ठेवला पाहिजे. त्यांच्या नादी लागल्यामुळे आपली tarkshakti, विचारशक्ती क्षीण होत जाते. बौद्धिक, शारीरिक, मानसिक आणि आर्थिक परिस्थिती कमजोर होत जाते. म्हणून सामान्य जनतेने आपल्या विवेकबुद्धीचा वापर करावा, ना की अशा भोंदूबाबांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून वागावं. आपण आपले मन, मस्तक, mendu, मनगट यांचा वापर करून आपलं भवितव्य बनवू शकतो. म्हणून अशा भोंदू बाबा, बुवा महाराज यांच्यापासून लोकांनी सावध, दूर राहिलं पाहिजे. धन्यवाद.